नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे किती दिवसांचं कांदा रोप झालेलं आहे?
सागर कुदळे. एक महिन्याचे कंप्लीट.
आतापर्यंत किती फवारण्या झालेल्या आहेत?
फवारणी तुमच्याकडून आलेली एक झाली.
एक झालेली आहे. रोप कसं काय वाटतंय आज रोजी?
खूप छान आहे.
खूप छान. मित्रांनो, रोप बघू शकता. किती किलो रोप आहे?
पाच किलो आहे.
पाच किलो रोप आहे. बऱ्यापैकी मित्रांनो एकदम स्टेबल रोप आहे. सर सकट वाढ एक नंबर आहे. फक्त रोपाची काडी बनायला मित्रांनो, ज्यावेळेस रोपाची काडी बनायचा पिरियड असतो, रोप वाढ भरपूर झालेली आहे, त्यावेळेस मित्रांनो साधं सिंपल खत ज्याच्यामध्ये पोटॅश आहे, जेणेकरून अनएक्सेस हाईट थांबल व त्याची डायरेक्ट गाठीला थोडी त्याची क्रिया चालू होईल. मित्रांनो, थोडक्यात पाच किलो रोप आहे, एक किलो रोपाला दोन किलो दहा सव्वीस सव्वीस याप्रमाणे खत टाकायचे व टेक्नो सेट टाकायचे. दोन्ही एकत्र करून मित्रांनो रोपाला टाकायचे आणि साधा सिंपल मित्रांनो कराटेचा स्प्रे घ्यायचे, जेणेकरून काडी बनल आणि थोडक्यात काडी बनल्यामुळे काय होईल, रोप लवकर लागवडीस योग्य होईल व हाईट थांबेल व रोप एकदम जबरदस्त होईल. मित्रांनो, कमी खर्चामध्ये उत्पन्न काढायचे हक्काचं दुकान आपलं दुकान आदिती शेतकरी कृषी केंद्र. धन्यवाद. रामकृष्ण हरी. तुम्ही रोप बघू शकता.